बापू काय होती ती चर्चा यांच्याशी झाली? आपलं काय म्हणणं आहे मार्केट कमिटीच्या वतीने, तुम्ही शेतकऱ्यांचं आम्हाला काय म्हणणं आहे?
काही नाही, रात्री मी त्यांना एवढं सांगितलं.
पण आज आता आपलं काय चर्चा झाली सगळ्यांच्या वतीने, डायरेक्टर तुम्ही आम्हाला काय प्रस्ताव दिला?
रात्री पण मी हा प्रस्ताव सांगितला आणि आता पण तो सांगतो. सकाळी पण मी आमदार साहेबांशी चर्चा केली. आता मला अविनाश पाटलासमोर दोन वेळेस फोन आला का नाही, तर त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांचं काम करू आणि त्यांची जर इच्छा असेल उठायची माझ्याशी फोनवर बोला, ओपन करून उठायची असली तर क्लिअर कट त्यांना सांगा, माझ्यावर विश्वास टाका. तुम्हाला जर त्यांचा जर विश्वास असेल तर मी तयार आहे बाबा, दोन तीन महिन्यात आपण करू बाबा.
आमची इच्छा असेल, आमची इच्छा पैसे घ्यायची.
हां,
आणि आमदाराचा विश्वासाचा विषय तर आमदार साहेबांच्या विश्वासावर नाही नाही, आजही बी आमदारावर विश्वास आहे.
ते मागचा आता विषय
आज
हा
हे बघा, काय मार्ग करायचा ते करू आपण.
आज आमदारावर
आता आम्हाला तुम्हाला काही सगळ्या गोष्टी सांगता येणार नाही, पण त्या दोन तीन महिन्यात हा विषय मिटू.
आणि आम्ही काय पाठपुरावा केला हे
आणि तुम्ही उपोषणाला बसणार.
केला पाठपुरावा केला, संचालकाचा फोन आला, मुख्यमंत्री काय ते फोन
काही एक कागद-
आम्ही प्रयत्न करतोय.
आत्ता मी मला पणन संचालकाचा फोन आला होता त्यांचं सगळ्यात बा, मुंबईहून मला फोन आला म्हणे. म्हणलं मग साहेब
दहा पाच दिवस सांगितले का दोन चार महिने सांगितले?
नाही सांगताना ते जास्त सांगू राहिले.
हा बा, काही दहा आणि वीस लाख रुपये नाही अमाऊंट.
दहा बारा दिवस सांगायचे, महिने दोन महिने होणार नाही असं नाही. जे ते स्पष्ट बोललो पाहिजे. आता सीएम साहेबांच्या पी एस फोन आला यांना अनुभवला, त्यांचा फोन लगेच पन्नास
पैसे तुमचे शंभर टक्के मिळतील, थोडा वेळ थांबावा लागेल, वेळ काळ लागेल.
आम्ही तोंडी आश्वासन नको, तोंडी आश्वासन करून आम्हाला टाइम. आम्ही दिवाळीचे लाडू खाल्ले नाही, आज साखरेचे खाल्ले, राहिले पाच दिवस म्हणजे घरच्यांना त्यांना सांगितलं आमचे पाच दिवस तिकडे गेले, बाकी
की आता
मी काही मुख्यमंत्री नाही, तिथं मी लेखी देऊन टाकले असते लगेच.
नाही बापू, एक काम करा ना.
ऐका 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 ना, ऐका ना. ते मग तुम्ही मुख्यमंत्री नाही, पण हे जे तीस चाळीस हजाराचे आटले वाटले, एकोणावीस ते सत्तावीस वाटले, मग हे अं, पंतप्रधानाच्या आदेशाने वाटले.
नाही ना, ते त्याचे पैसे होते, त्याचे- त्याचे पैसे होते.
मग ते तुम्हाला त्या दिवशी मागितले, प्रोसेसिंग द्या ना राव ती.
ते बी देऊ आम्ही तुम्हाला, सगळं देऊ.
द्या ना मग लगेच.
सगळं देऊ तुम्हाला काय
गणेश भाऊ ऐका, आम्ही
ऐका, ऐका.
ते प्रोसेसिंग द्या.
तुम्हाला सगळे देऊ.
सप्टेंबर मध्ये त्याची बाकी शिल्लक होती शेष, तुम्ही का साप पाळला तो?
ते- ते काय आता हे बघा, जे काय प्रोसेस जे झाली ना त्याच्यावर आम्ही जबाबदार आहे.
पागल आहे की बसायला.
आता ते बाकीच्या गोष्टी काढण्यामध्ये आम्ही तुमचं उपोषण सोडायला
हा, मग तोपर्यंत ना या बाकीच्या गोष्टी बरं का, आणि या मार्केटमध्ये बरंच सुधार करायची गरज आहे.
आम्ही विनंती करायला
तुम्ही काय करा, प्रशासकीय चालू ठेवा, आणि बाकीचे मार्केट कमिटी जे आहे ना, शिवरूप बाजार समिती, वैजापूर कांदा मार्केट, धान्य मार्केट, मका मार्केट हे बंद ठेवा. तुम्ही चांगलं मंथन करा, पुढं पुढं शेतकऱ्याचा बळी जाऊ नये. आणि आम्ही शेतकऱ्याच्या फायद्यासाठी तो राहिलो. चारशेचा बळी गेला, अजून पुढच्या शेतकऱ्याचा बळी जाऊ नये.
तुम्ही जे हा, मग तुम्ही जे म्हणते त्याच्यातच आपण मग बरोबर तुम्हाला सांगूनच दुरुस्ती करणार आहे आपण. आणि तुमच्या समोर ठेवून आम्ही का या आम्ही दुरुस्ती केली.
मी बी आज आहे. कसं आहे, मार्केट बंद ठेवा.
नाही, आबा.
मार्केट बंद असलं काय याला कर्मचाऱ्याला कामाला लागेल.
आम्हाला आधार राहील. आधार नाही. मार्केट
मार्केट जर बंद असलं ना, आपल्याला तेवढे तेवढे फोकस करते. हा, कर्मचारी लोक
आमचा आधार आहे हा मार्केट.
हे काय आहे, जुने लायसन आहे, आपण त्याच्यात हे म्हणते तसं बदल भरपूर केला पाहिजे.
आम्ही निकाल आता केलंच नाही.
नाही, अजून करू आपण.
चार अटी आपण अं, त्याच्यात आता नवीन केलं.
दहा लाख रुपये आपण
आता दहा लाख रुपये डिपॉझिट
हे पहा,
त्याचं वाले सातबाऱ्याला आपली नोंद.
हे पहा, तेच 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 काही मजा नाही.
हा. सातबाऱ्याला
तुम्हाला मी क्लिअर कट सांगतो, आजही तुम्हाला जोपर्यंत पैसे द्यायचे, तुम्हाला जी मुदत लागते तोपर्यंत मार्केट बंद ठेवा. शिवरूप बाजार समिती आणि जिच्या अंडर येणारे कांदा, मक्का, भुसार हे सगळं बंद ठेवा. हा, नाही तर आम्ही-
बरं, मार्केट कमिटी बंद ठेवून आपला काय उद्देश आहे?
साहेब, उद्देश काही नाही होणार, फक्त
एकच बोला, एकच बोला.
उद्देश काहीच नाही.
सांगतो ना मी, थांबा ना. मार्केट बंद ठेवायचा एकच उद्देश आहे, आम्ही जे चारशे लोक असताना सुद्धा इथं बसलो, इथून पुढं ते शेतकऱ्यावर वेळ येऊ नये. या मार्केट कमिटी कोणत्या उद्देश
याचा अर्थ आता आमच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्हवर तुमचा भरोसाच नाही राहिला.
नाहीच राहिला.
चाळीस
शंभर टक्के हा.
नाही नाही
कसं राहतं, दोन तीन गोष्टीचे बोलायचा विषय आहे.
अहो, तुमचं ऍडमिनिस्ट्रेशन क्लिअर असतं.
ऐकून घ्या.
ऐका डांगरे साहेब, ऐका.
हे बघा. अच्छा, ठीक आहे, त्याच्यानंतर आम्ही दुरुस्त केलं ते तुम्हाला सांगू राहिलो.
ऐका ना तुम्ही ऐका.
हे बघा, संस्था कोणती बी अशी एका दिवसात दुरुस्त होत नसती.
मी काय म्हणतो? ऐका, दुरुस्तचा विषय नाही.
त्या process चालू आहे.
तुम्ही आता सुद्धा चुका केल्या. आता हे हे जे वाटले चाळीस लाखाच्या आत, अहो तुम्ही पर्सेंटेज वाटायचे ना सगळ्या शेतकऱ्याला.
सगळ्याला निदान दिवाळीला नाही भेटले तर संक्रांतीला भेटले.
आणि विशेष म्हणजे ते म्हणते त्याच्या सतरा संचालक सही आहे. मग काय आमच्यासाठी ते तुमचा विरोध विरोध लोकांना दाखवलं फक्त.
कशा- कशासाठी?
तुम्ही एका एका एकाच माळ्याची मनी सगळे द्या ना ती प्रोसिडिंग.
कशा कशा
हा निर्णय कोणा घेतला?
देऊ ना, देऊ ना.
ते सगळं तुम्हाला कागदपत्र देऊ.
कोणा दिला?
काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
कोणा घेतला हा निर्णय?
हे बघा, सगळं
सगळं देऊ तुम्हाला.
सांगा ना मग आता इथं.
संचालकांनीच घेतला. सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलेला आहे तो. त्याच्यामध्ये काय ते बी याच्या ऐका ना, सांगतो ना.
मग तुमचं दारा लावल्यावर सगळं ओके चालतं.
ऐका, सांगू सांगा. याच्यामध्ये नैसर्गिक न्याय तत्वाला बा ज्याचे कमी पैसे तो गरीब माणूस आहे, पहिले गरीबाला देऊन टाका.
अहो, मग अठरा- अठरा गरीब होते ना कमी रक्कम.
या पद्धतीने हे बघा, आमच्याकडे तक्रार एकोणावीस ते सत्तावीस या डेटची आहे, म्हणून आम्ही तो निर्णय घेतला.
मग अगोदर भेटणार नाही का?
नाही ना, ते
कोण म्हणलं? तुम्हाला तेच सांगू राहिलो, भेटणार आहे पैसे, पैसे बाकीचे सगळ्याला भेटणार आहे, परंतु हे जी तक्रार जी झालेली आहे एकोणावीस ते सत्तावीस ची, त्याच्यामध्ये जे कमी अमाऊंटवाली चाळीस हजारच्या खाली आहेत त्या सगळ्या लोकांना आपण पैसे दिलेले आहेत.
गेल्यानंतर आमच्याकडे यादी आलेली. त्याला बी मान्य आहे आम्हाला. ते बी काही असं नाही का? आम्ही मान्य करीत नाही.
आता राहिला विषय मार्केट कमिटीच्या प्रशासकीय सुधारणा, त्या पन्नास साठ टक्क्याच्या वरती आम्ही आधीच केलेल्या आहे. आता मार्केट बंद ठेवून आपल्याच तालुक्यातले शेतकरी वेठीस धरले जाणार आहे.
नाही,
तुम्ही आमच्या काय, हे बघा, मार्केट कमिटीला किती रुपये भेटतो शेतकऱ्याला? समजा शंभर रुपये एक रुपया, तुम्ही एक रुपयासाठी नव्याण्णव रुपयाची कारभार शेतकऱ्याची वैजापूर तालुक्यातली बंद ठेवून चांगलं आहे का?
मार्केट चालू
मार्केट कमिटी बंद राहिली, किती नुकसान होतं?
मी ते सांगू राहिलो, एकच रुपया होता आमचा, शेतकऱ्याचं नव्याण्णव रुपयाचं नुकसान होऊ राहिलं.
आपली लई
नाही हो.
त्याला बाहेर जायचं.
पंधरा किलोमीटर सगळे बाजार समित्या चालू आहे. इथं वैजापूरला
आज पाचशे रुपये माणसं गेले, शंभर
जाऊ दे मग आता. आमची शेवटी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आम्ही तुमचे पैसे द्यायला बंधनकारक आहे. सभापती आणि सगळे संचालक मंडळातर्फे विनंती करतो हात जोडून व तुमचं उपोषण सोडा, तुमचे पैसे मिळतील याची गॅरंटी आमदार साहेबातर्फे बी तुम्हाला देतो, त्यांच्याशी बी बोलणं झालेलं आहे.
आम्हाला दोन ओळीचं पत्र द्या.
तुम्हाला बोलून बोलणं
बोलायचं तर आमदार साहेब फोनवर
नाही, नाही, बोलणं नाही करायचं.
हे बघा, आमचे डायरेक्टर संघ बांधले, मार्केट कमिटी संघ, आमदार संघ आमचं बांधलं नाही रीतीनं. तुम्हाला जसं वाटतं मार्केट कमिटीचा आमचा वाटा आहे, मार्केट कमिटी
गांभीर्य घेतलं जाणार नाही. चाळीस दिवस बी मार्केट चालू ठेवलं तर काहीच नाही झालं त्याच्यामध्ये.
आम्ही चारशे लोक आहे, चारशे पैकी तीन लोक घरी आहे, आमचे बायका पोरं तिथे आहे. आज पिढीला बोलवलं दर्शन
आणि आम्हाला कसं लाडू राहिले तुम्ही हे ठराव का का देईना आम्हाला माहिती, पब्लिक माहिती आहे ना ते.
आमच्या डोक्यात नाही.
आमचा अधिकार नाही तो.
तुमचे नुकसान होते ना, आमचे चारशे लोकांनी होती
तुम्ही हा निर्णय कसा घेतला? ते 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 सप्टेंबर बाकी असताना कसं काय चालू केलं?
आमचा विचार तुम्ही
ही माहिती देऊन टाका ना तुमचे खुलासे पटापटा.
आम्ही चुकीत तुम्हाला बोलत असलं तर मग आहे बा.
अहो, आता जानेवारी फेब्रुवारी पोराची फी भरायची आम्हाला.
चला, धन्यवाद.
पेपर आहे पोराची.
आता तुम्ही जर आमचा विचार केला तर आम्ही तुमचा शब्द पाळावा पार काळजाला लागलं ना आमच्या.
पहिले गेले दोन तीन महिने.
चालले.